अमरावती शहर ते परतवाडा रोड हा रस्ता अत्यंत वर्दळीचा रस्ता आहे. मात्र या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या मार्गावर मोठे खड्डे निर्माण झाल्याने ये जा करणाऱ्या वाहन चालकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. हा अमरावती परतवाडा रोड मध्य प्रदेशला जोडतो, तसेच विदर्भाचे नंदनवन पर्यटन स्थळ चिखलदरा मध्ये सुद्धा जातो. या खड्ड्यामुळे अनेकदा अपघात सुद्धा झाला आहे. त्यामुळे अमरावती परतवाडा तात्काळ या मार्गावरील खड्डे बुजवण्यात यावे, नाही तर येत्या पंधरा ऑगस्ट रोजी रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी पूर्णानगर येथील उपसरपंच उमेश महिंगे यांनी दिला आहे.
हा राष्ट्रीय महामार्ग आहे, नॅशनल हायवे. हा डायरेक्ट धारणी चालला, अमरावती ते धारणी. इथून रोज हजारो गाड्या ये जा करतात, मंत्री संत्री संपूर्ण इथून, म्हणजे लोकांची वर्दळ भरपूर आहे. ह्या रोडची व्यवस्था एवढी बिकट झालेली आहे. हा रोड जर तुम्ही पाहिला, हे मोठे मोठे खड्डे आणि याच्यात अपघाताचा एवढा प्रभाव वाढलेला आहे की गाडी चुकता चुकता अपघात नेहमी होऊनच राहिले. प्रशासनाला आम्ही कालही जाऊन तक्रार केली, परंतु प्रशासन झोपेत आहे. त्यामुळं आता पंधरा ऑगस्ट या दिवशी आम्ही चक्काजाम करण्याचा इशारा दिलेला आहे आणि पंधरा ऑगस्टला चक्काजाम होणार आहे.
सार्वजनिक बांधकाम विभाग हा फक्त झोपेचं सोंग घेऊन आयत्या एसीच्या रूममध्ये बसून खुर्च्या तोडाचं काम करत आहे. गेल्या दोन वर्षापासून मी त्यांना सतत पत्रव्यवहार करून आम्ही पाठपुरावा केला, त्यांना विनंती केली की साहेब, आम्ही ग्रामीणचे लोक, आम्हाला हा रस्ता खूप रोज जाणं येणं करावं लागतं, याच्यामुळे अपघात होऊन राहिले. अपघात अक्षरशः झालेले त्यांना व्हिडिओ दाखवले, पण त्यांना गेंड्याच्या कातळीचे असे त्यांना जराही घाम फुटायला तयार नाही. म्हणजे त्यांना विनंती करून सुद्धा ऐकत नाही. मग आज शेवटी मी त्यांना सहा तारखेला निवेदन दिलं, आम्ही सर्वजण जाऊन भेटलो. त्यानंतर त्यांना कडक शब्दात सांगितलं की जर आमचा संबंधित प्रश्नावर जर निर्णय लागला नाही तर पंधरा ऑगस्टला आम्ही उग्र आंदोलन करू म्हणजे करू.